आमच्या शाळेची सहल होती. Raigad, प्रतापगड असे मोठमोठे किल्ले आमकां फिराचे होते. पण एक दिवशी एका गडाच्या पायथ्याशीच आमकां रात्री थांबायचं होता. ज्या ठिकाणी आम्ही थांबलो थंय एका मुलीसोबत जो काय प्रकार घडलो, तिने थंय जा काय बघितल्यान ता बघून कोण रात्रभर झोपलात नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, ह्यो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवल्यान या, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण त्यांची गोष्ट ऐकूया. पण तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. आणि आपलं अजून एक बोकोबा असं चॅनल असा ज्यावर सुद्धा मी असेच भूतांच्या गोष्टी सांगतोय, त्यामुळे तुम्ही जर कोण ऐकत नसाल तर त्या चॅनलका नक्की भेट द्यावा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. आपल्या कसा वाटतं की भूता ही फक्त पूर्वीच्याच काळी असायची आणि काळोखातच दिसायची आणि त्यामुळे माणसं घाबरत होती. पण असा काय नाही, अजूनही काही ठिकाणी तसेच काहीसे अनुभव येतात ज्यावर विश्वास ठेवणं जवळजवळ अशक्यच होता. अशीच एक मी गोष्ट आज मी तुमका सांगणार आसाय. माझो दादा तेव्हा सिंधुदुर्गातल्या एका शाळेत शिकत होतो आणि त्यांनीची माका गोष्ट सांगितल्यान. डिसेंबर म्हयनो सुरू जालो की तुमकां तर म्हायती आसा की शाळेत स्नेहसंमेलन, सहल हेंचो वेध लागता. वर्षभराच्या अभ्यासातून 15-20 दिवस मुलांक वायच विरंगुळो म्हणून ह्या सगळ्याचं नियोजन केलं जाता. त्याचप्रमाणे आमच्या शाळेत सुद्धा एक सहल काढल्यानी होती. Raigad, प्रतापगड असे मोठमोठे किल्ले आमकां सगळ्यांका बघूचे होते. शाळेच्या शिक्षकांनी सहलीचं सगळं नियोजन केल्यानी होता. ठरल्याप्रमाणे शाळेतल्या सगळ्या मुलांची सोय Raigad किल्ल्याच्या पायथ्याशी केलेली होती. पण ठरल्याप्रमाणे तसं काय झालं नाही. थंय पोचेपर्यंत खूपच उशीर झालो. रस्तो खराब होतो, ज्यामुळे 15 ते 20 किलोमीटर आधीच अंधार पडल्यामुळे आमकां एका ठिकाणी थांबाचो लागला. रात्री 9 वाजता आम्ही एका ठिकाणी थांबलो, ज्या ठिकाणी 2 मोठे हॉल होते. प्रत्येकी 50-50 जण झोपतील एवढ्या आकाराचे ते हॉल होते, ज्यामुळे शिक्षकांनी ते हॉल झोपासाठी आमकां घेतल्यानी. 9 वाजता आम्ही जेवण वगैरे त्या हॉलमध्ये झोपाक गेलो. एका हॉलमध्ये सगळे मुलगे आणि सगळे सर होते आणि दुसऱ्या हॉलमध्ये मॅडम आणि सगळे मुली.
अशा ह्या दोन हॉलमध्ये विभाजन केलेला होता. दिवसभराच्या प्रवासामुळे सगळेच जण थकलेले, ज्यामुळे जेवण झाल्यानंतर सगळेजण झोपाक लागले. पुढच्या दिवशी पहाटे लवकर उठान सगळ्यांका अंघोळ करून raigad किल्ल्यावर जायचं होता आणि तशी सूचना शिक्षकांनी आधीच सगळ्यांका दिलेली होती, ज्यामुळे सगळेजण लवकरच झोपले आणि सांगितल्याप्रमाणे पहाटे एक एक करून सगळे उठाक लागले आणि बघता बघता सगळ्यांची अंघोळी करून झाले आणि बाहेर पडायच्या आधी चहा पिऊसाठी सगळेजण एकत्र बसले होते. बसल्या बसल्या शिक्षकांच्या आपापसात चर्चा सुरू झाली. सर विचारत होते की झोप वगैरे व्यवस्थित झाली ना? त्यावर मॅडम म्हणाले, अहो कसली झोप, रात्रभर मुलींका झोपत नाही. त्या ऐकान आम्ही सगळेजण आपल्या विचारात पडलो. सरांनी विचारल्याने, काय हो काय आला, झोप नाही कशाक? त्यावर मॅडम म्हणाले, अहो रात्री सगळेजण पडल्या पडल्याच झोपले, पण अचानक रात्री आमच्या कानार एक आवाज पडाक लागलो. कोणतरी मोठमोठ्यान रडत होता. तो रडण्याचा आवाज ऐकान आम्ही उठलो आणि नेमका कोण रडता ता बघूक लागलो. लाईट लावून बघतो तर ही अनया पांघरुणाखाली डोका घेऊन मोठमोठ्यान रडत होती. तसं आम्ही तिच्याकडे गेलो, पांघरून बाजूक करून तिका विचारलं, काय गो काय झालं, कशाक रडतं? तशी ती आमका म्हणाक लागली, मॅडम समोरच्या खिडकीच्या बाहेर एक झाड हा आणि त्या झाडावर एक प्रेत उलटा लटकता. तिचा ता वाक्य ऐकान आम्ही एका क्षणासाठी हादरलो, ही असं काय बोलता? मग आम्ही धीर करून समोरच्या खिडकीकडे गेलो. तिने सांगितल्याप्रमाणे खिडकीच्या बाहेर एक पिंपळाचं झाड होता, पण त्या झाडावर तसा काय आमका दिसाक नाय. रस्त्याचे लाईटी थंय पडत होते, ज्यामुळे त्या झाडार काय आमका तसा दिसाक नाय. त्यामुळे आमका आपल्या वाटला की हिका भास वगैरे झालो असत. लहान मुलं अशा अनोळखी ठिकाणी इली की घाबरतात. त्यामुळे मग आम्ही तिका समजवलं आणि समजावून झोपवचो प्रयत्न केलो, पण ती काय केलं ऐकतच नाही होती. ती तशीच रडत होती आणि तिका घाबरलेला बघून बाकीचे पोरी घाबरले. आम्ही खिडके बिडके लावून घेतलं, पण आमची रात्र ह्याच्यातच गेली. ता सगळं ऐकान सर म्हणाले, आता काय करणार, लहान मुलं अशीच असतात. तेंका वाटला होता की तिका भासच झालो असतलो. मग कोणी एवढं जास्त विचार करूक नाय. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर आम्ही पुढे जाऊक निघालो. पण माका मात्र भूतांच्या गोष्टींमध्ये खूप जास्तच इंटरेस्ट होतो, ज्यामुळे गड चढता चढता माझ्या मनात असा इला की अनयाशी एकदा जरा बोलाक हवा, तिका नक्कीच काहीतरी दिसला असतला. म्हणून मग जेव्हा गड चढल्यानंतर सगळी मुलं एका ठिकाणी विश्रांतीक थांबली, तेव्हा मी अनयाकडे गेलोय आणि तिका विचारलंय, की नेमकं काल रात्री काय प्रकार घडलो होतो, तू कशाक घाबरलं, तुका काय दिसलं होतं? अनयाक ह्या आधी असं कोणीच विचारूक नाही होता, ज्यामुळे ती माका म्हणाली, मी एक तुका सांगा काय? मी म्हणालय, हा सांग ना, काय झाला? तेव्हा ती बोलली, माझ्या बाबांची शहरात एक खानावळ असा, ज्यामुळे रात्री गिरायकं उशिरापर्यंत येतात, ज्यामुळे तेंका ता सगळं आवरून घराकडे येईपर्यंत रोज उशीरच व्हायचो. तरी 11 साडेअकराक ते रात्री घराकडे यायचे. त्या दिवशी 6 ऑगस्टचो दिवस होतो आणि 7 ऑगस्ट का माझो वाढदिवस, त्यामुळे मी आनंदात होतोय. माका मनासून खूपदा वाटायचं की रात्री येताना आई बाबा माका केक घेऊन येतील, बड्डे चांगलो साजरो करतील. दरवर्षी माझ्या मनात असाच यायचा, पण खानावळीच्या व्यापात त्यांनी असं कधी करूक नाय. पण 7 ऑगस्टच्या रात्री मी आस लावून बसले होतंय की ह्या वेळेक तरी आई पप्पा केक घेऊन येतील. रात्री अभ्यास झाल्यानंतर मी जेवण घेतलंय आणि आई पप्पांची वाट बघत होतंय. साधारण रात्रीचे 10 वगैरे वाजले असतील. शक्यतो आई बाबा 11 नंतरच यायचे, पण त्या दिवशी 10 वाजताच आमच्या घराची बेल वाजली. माका वाटलं की कोणतरी शेजारचे इले असतील, ते अधूनमधून माका भेटाक यायचे. रात्री उशिरा आई बाबा येत असल्यामुळे त्यांनी शेजारच्यांका माझ्याकडे लक्ष ठेवूक सांगितल्याने होतं. त्यामुळे माका वाटलं की बाजूचीच कोणतरी बाई वगैरे असत, म्हणून मी आपला विचार न करता दार उघडलंय. दार उघडून बघतोय तर समोर आई उभी होती. आईच्या हातात केकचो बॉक्स आणि निळी मोठी पिशवी. ता दृश्य बघून माका आश्चर्यच वाटलं. मी म्हणाले, आई तू एवढ्या लवकर कशी काय इलं आणि एकटीच इलं, बाबा खयत? तशी आई म्हणाली, माका घरात तरी येऊक देशील, मग मी तुका सांगतय. तशी आई घरात इली, पाणी वगैरे मी आणून दिलंय. मग ती माका म्हणाली, आता तुझो वाढदिवस येता आणि म्हणूनच तुझो वाढदिवस साजरो करूक आम्ही इलव. आज आम्ही खानावळ लवकर बंद केलं, कारण आमका तुझो वाढदिवस साजरो करूचो असा. बाबा आता सगळी खानावळ बंद करून येतातच, 10 मिनिटात ते येतील. तोपर्यंत मी या सगळा सामान घेऊन पुढे इलय, आपण तोपर्यंत तयारी करूया. ता सगळं ऐकान माका प्रचंड आनंद झालो होतो. इतक्या वर्षांनी जी काय माझी इच्छा होती ती अखेरीस पूर्ण झालेली. आईन माका सांगितल्यान की ह्यो केक फ्रीजमध्ये नेऊन ठेव, मग बाबा इले की आपण तो कापूया. म्हणून मग मी तो केक घेतलाय, फ्रीजमध्ये ठेवलंय. तोपर्यंत अड्या आईन निळ्या पिशवीसून माझे नवीन कपडे बाहेर काढल्यान. ते कपडे बघून मी अजूनच खुश झालोय. आई म्हणाली की जा, हे लवकर कपडे घालून तयार हो, तोपर्यंत मी सजावट करतोय. असा म्हणान तिने माझ्याकडे ते कपडे दिल्यान.
तसे मी ते कपडे घालूक आतल्या खोलीत गेलय आणि 5-10 मिनटातच मी भायर इलय. भायर येवन बघतय तर आईन सगळी सजावट केल्या नव्हती. लायटींचे माळा, दिवे, जागोजागी फुगे लावले नव्हते. ता सगळा बघून म्हाका तर माझं स्वप्न पूर्ण झाल्यासारखाच वाटत होता. आणि तेवढ्यात दाराची परत बेल वाजली. आई म्हणाली, जा बाळा, बाबा इले असतले तुझे. तसा मी आपला पळत पळत दार उघडूक आपला गेलय. दार उघडून मी समोर बघतय तेव्हा माका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझ्या समोर माझे बाबा आणि तिच्या बाजूक आई उभी होती. आईक बघता क्षणी मी घाबरलय आणि आईकडे एकटक बघूक लागलय. तशी आई म्हणाली, काय झालं तुका? तसं मी आईक म्हणालय, आई तू बाहेर कशी काय इलं, आतमध्ये होतं ना तू? माझं आता बोलणं ऐकून आई म्हणाली, काय डोक्या बिक्या फिरला काय तुझा? मी आतमध्ये कसं काय येतलय? आम्ही तर आता खानावळ बंद करून घराकडे इलो आणि काय बरं ना तू ताप बीप नाही ना इलो? ह्या सगळं ऐकून मी घाबरलोय आणि आईक म्हणालय, आई मस्करी करू नको, तू मगाशीच घराकडे इलं आणि येताना केक कपडे सगळं घेऊन इलं होतं आणि आता बाबा येतले म्हणून तू सांगितलेलं, आता कशाक माका फसवतास तुम्ही? ता ऐकान घरचे घाबरले. आई बाबांका वाटलं की माका ताप वगैरे इलो आणि मी काय तापात बडबडतय. तेवढ्यात त्यांचं लक्ष माझ्या कपड्यांकडे गेलं. माझ्या अंगावर नवीन कपडे होते. ता बघून ते म्हणाले, हे कपडे कोणी दिले तुका? तेंका खराच वाटत नाही होता. मी तेंका म्हणाले, अहो मी कशाक खोटा बोला, आई मगाशी इली होती, तिने केक आणल्या ना, तो फ्रिजात आणि ही बघा सगळी तयारी केलेली असा. जेव्हा त्यांनी घरात येऊन बघितल्याने तर खरोखरच संपूर्ण सजावट केलेली होती, फुगे बिगे लावलेले होते आणि फ्रिजात सुद्धा तेंका तो केक सापडलो. ता बघून ते तर पूर्ण हात रानच गेले, कारण आई तर आता बाबांसोबत इली होती. मग ह्या सगळा केला कोणी? इतको भयंकर प्रकार पहिल्यांदाच आमच्या घरात घडलो होतं. याआधी असा कायच घडला नाही होता. ज्यामुळे आम्ही तिघवले तेव्हा इतके घाबरलो की देवाचं नाव घेत घेतच आम्ही ती रात्र जागून काढलो. वाढदिवस वगैरे काय साजरो करूची हिंमतच आमच्यात झाली नाही, कारण ह्यो जो काय प्रकार घडलेलो तो खूप भयंकर होतो. पुढच्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा बाबांनी ताबडतोब एका माणसाक गाठल्याने, जो माणूस असं जर काय बाहेरचा वगैरे असत तर बघायचो, तेका सांगितल्याने की असो असो प्रकार आमच्या घरात घडलो. ते एक मंदिरातले गुरुजी होते, एकदम वृद्ध.
पण ते एकदम जाणकार होते. तेंका ह्यो सगळो प्रसंग सांगितल्यावर ते म्हणाले की माका तुमच्या घराकडे येवचा लागतला तरच माका ह्यो काहीतरी प्रकार कळात. म्हणून ते कशे तरी आमच्या घराकडे इले. घराकडे इल्यानंतर तेंका आमच्या घरात एका स्त्रीचो आत्मो आसा याची जाणीव झाली. ता ऐकताच आम्ही संपूर्ण हादरानच गेलो, कारण जवळजवळ ह्या घर बांधल्यापासून 1-1.5 वर्ष उलटान गेला होता. पण असो काय प्रकार आमकां कधीच जाणवलो नाय, ना कधी कोणाक काय त्रास जालो. पण त्यानंतर त्या गुरुजींनी सांगितल्यानी की हय एक चाळ होती, ती चाळ पाडून मगीर तुमची घरां बांधलेली असत. पण त्या चाळीत एक गरीब स्त्री रावायची, जिका आपल्या मुलीचो वाढदिवस साजरो करूचो होतो. पण पै पै एकत्र करून तिने अखेरीस एकदा सामान तर गोळा केल्यान, केक घेतल्यान. पण सामान घेऊन जेव्हा ती घराकडे येत होती तेव्हा तिचो वाटेत एक अपघात झालो आणि ती त्या अपघातातच गेली. पण तिची इच्छा मात्र अपुरी रवली. त्यानंतर ती चाळ पाडून हय आता घरां बांधलेली असत, पण तिचो आत्मो मात्र ह्याच परिसरात भटकत होतो. आणि आज तुमच्या मुलीचो वाढदिवस आणि तिची अशी इच्छा होती की आपलो वाढदिवस कोणतरी साजरो करायचो, ज्यामुळे हा सगळा जुळा निला. त्या बाईन आपली इच्छा पूर्ण करूसाठी अनयाक निवडल्यान आणि त्यामुळेच तुमकां ह्यो सगळो प्रकार अनुभव गावलो. अनया घाबरात म्हणून तिने तिच्या आईचं रूप धारण केल्यान, जेणेकरून ती घाबरता नये. पण त्या बाईच्या मनात तुमका त्रास दिवचो अजिबात हेतू नाया. तिची फक्त इच्छा अपुरी रवली होती, ती तिने पूर्ण केल्यान. आपण कधी कधी म्हणतो की भुताटकी आत्मे हे असतात, पण सगळे आत्मे हे वाईट नसतात. तसोच ह्यो त्या बाईचो आत्मो होतो, जिचो त्रास दिवचो काय हेतू नाय होतो, पण तिने मात्र आपली इच्छा पूर्ण केल्यान. मग त्यानंतर त्या गुरुजींनी योग्य ते विधी करून त्या आत्म्याक थंयसून मुक्ती मेळोवन दिल्यानी. मग त्यानंतर आमच्यासोबत असो काय कधी प्रकार घडाक नाय. पण ह्या सगळ्या प्रकारामुळे मी त्यावेळी खूप घाबरलो होतोय आणि माझ्या मनात खूप भीती बसलेली आसा. तेव्हापासून जेव्हा मी असं खंय भायर जातय तेव्हा म्हाका असे भयंकर प्रकार दिसतात. म्हणून म्हाका काल रात्री त्या प्रेत लटाकताना दिसला. कधी कधी कोणतरी म्हाका हाक मारता असे अनुभव येतात, म्हणून मी शक्यतो कधी बाहेर जायत नाय. अनयाकडसून ती सगळी गोष्ट ऐकल्यानंतर मी तर पूर्ण हादरानच गेलोय. अशे कधी कोणासोबत प्रकार घडाक शकतात हेचो मी कधी विचार करूंक नाय होतय. पण अनयान मात्र ती गोष्ट जेव्हा म्हाका सांगितल्यान तेव्हा म्हाका तिचा दुःख समजला. काही काही माणसांच्या मनात एक भीती कायम बसान रावता, ज्यामुळे अनया त्या रात्री घाबरली होती. पण नंतर काय तिका त्रास झालो नाय. आमची सहल ती पूर्ण झाली आणि सुखरूप सगळी मुलं शाळेत येऊन पोचली. पण ह्या सहलीत जो काय अनुभव मी अनयाकडसून ऐकलो होतोय तो मात्र माझ्या कायम लक्षात रावलो.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक अनुभव. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर ह्या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.